हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीचा टोमॅटोचा सार. हा असा मस्त दणकून उकळलेला टोमॅटोचा सार आणि वाफळलेला गरमागरम भात, त्याच्यावरती मस्त टोमॅटोचा सार टाकायचा आणि मस्तपैकी भात आणि टोमॅटोचा सार एन्जॉय करत खायचं. अशा प्रकारे हा टोमॅटोचा सार आपण पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग बघूया. पाच टोमॅटो घेतले, एक हिरवी मिरची घेतली आहे मोठी, त्यानंतर सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, आल्याचे तुकडे घेतलेत दोन, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे ओलं खो नारळ, एक कांदा घ्यायचा छोटा आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची स्वच्छ धुवून. त्याच्यानंतर बेडगी मिरची घेतलेत पाच, पाच सहा बेडगी मिरची घ्यायच्या. त्यानंतर पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. थोडं कोमट असं पाणी झालं तर ते साईडला उतरवून घ्यायचा आणि त्यामध्ये ज्या बेडगी मिरची आहे ते त्यामध्ये गरम पाण्यामध्ये ते बुडवून ठेवायच्या आणि दोन चमचे धने घ्यायचे आणि ते धनेसुद्धा त्या बेडगी मिरचीसोबत त्या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. पंधरा ते वीस मिनटं चांगलं भिजत ठेवायचं ते. नारळाची वाटी त्या करवंटीतून काढून घेतली. असं खोबरं बाजूला करून घ्यायचं. पातेल्यामध्ये टोमॅटो घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे तीन एक वेळा.
आणि चांगले सुती फडक्याने चांगले पुसून घ्यायचे पहिले. पुन्हा पाणी पातेल्यात घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आणि ते चांगल्या गॅसवरती गरम करायला ठेवून द्यायचं. असे बारीक काप करून घ्यायचे त्या खोबऱ्याचे. ओलं खोबरं असल्यामुळे टोमॅटोचा सार हा खूप चविष्ट लागतो. अर्धी वाटी जर खोबरं घेतलं तर एक छोटा कांदा घ्यायचा, तो पण असा कट करून घ्यायचा. त्यानंतर अद्रकचे दोन तुकडे घ्यायचे. त्यानंतर लसूण पाकळ्या घ्यायच्या, हिरवी मिरची टाकायची, भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची. तोपर्यंत आपले टोमॅटो इकडे पूर्ण साल निघेपर्यंत त्यांना उकळायचं. साल एकदा त्या टोमॅटोचं निघायला लागलं की गॅस बंद करून द्यायचा. सगळे वरचे साल टोमॅटोचे काढून घ्यायचे. कढई घ्यायची, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवून द्यायचं. तर आपल्याकडनं एक थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे. जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं टाकलं तेव्हा ते जे आपण भिजत ठेवलं आहे बेडगी मिरची आणि धने ते सुद्धा त्यामध्ये वाटून घ्यायचं. ते वाटण सगळं करून घ्यायचं आणि टोमॅटो पण वाटून टोमॅटोची प्युरी ही साईडला वेगळी वाटायची आणि ते जे वाटण आहे ते वेगळं वाटायचं. कडक मस्त तेल तापलं की त्यामध्ये मस्त फोडणी चांगला तडका द्यायचा. लसूण चांगली मोहरी तडतडवायची आणि चांगला स्व भरपूर सारा कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर जो आपण मसाला ग्राइंड केला आहे कांदा खोबरं सगळं, तर ते सगळं वाटण जे आहे ते ह्यामध्ये टाकायचं. पण फोडणी खूप छान कडक द्यायची. मोहरी, लसूण बारीक चिरलेला किंवा ठेचून घ्या आणि कढीपत्ता ह्याची चांगली फोडणी द्यायची आणि मगच तो मसाला टाकायचा.
त्यानंतर अर्धा चमचा आपण तिखट टाकणार आहोत, कारण की आपण ऑलरेडी बेडगी मिरची पण घेतली आणि हिरवी मिरची पण वाटणात घेतली आहे. त्याच्यानंतर धणे पावडर टाकायची अर्धा चमचा, अर्धा चमचा आपण थोडीशी जिरे पावडर टाकायची आणि हा गरम मसाला थोडासा टाकायचा. धने पावडर तुम्ही ऑप्शनल आहे, टाकायचे तर टाका, नाही टाकले तरी चालेल, कारण ऑलरेडी आपण धने घेतलेले आहेत. अर्धा चमचा आपण मीठ घ्यायचं आहे. अशी छान एक उकळ येऊ द्यायची, मस्तपैकी दणकून उकळायचं आणि त्याच्यानंतर वरतून कोकम टाकायचे, तीन चार चांगले कोकम टाकायचे आणि कोकम टाकून पण छान असा दणकून मस्त उकळून घ्यायचा, चांगली उकळ येऊ द्यायची. बघा आपला टोमॅटोचा सार रेडी आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स करा. धन्यवाद.